पापलेट साडे अकराशे, नऊशे.
इथं सगळं आपण मगाशी पाहिलं होतं, तर इथं अजिबात पाणी नव्हतं. सगळ्या लोकांची पळापळ चालू झाली बघा, पाणी एकदम वाढले. आयुष्य आता काय खरं नाही मला, म्हणजे पलीकडे जाता येतंय की नाही काय माहित नाही.
Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी Kalu Gabhale आणि स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बाहेर खूप पाऊस पडतोय आणि आज आपण परत एकदा निघालोय मार्केटचे अपडेट घेण्यासाठी. पुण्यातल्या सगळ्यात मोठ्या फिश मार्केटमध्ये जाणार आहे आपण आणि बघणार आहे तिथं काय रेट असणार आहेत आज. आणि खूप पाऊस पडतोय, रात्रभर पाऊस पडतोय, त्याच्यामुळे मार्केटची काय हालत आहे, बसलंय की नाही मार्केट कसं काय ते सर्व मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अरे बापरे, तर मित्रांनो बघू शकता एवढी पाऊस पडतोय तरी पण गर्दी खूप आहे. रविवारच्या दिवसाला गर्दी तर असतेच, भरपूर गर्दी असते मित्रांनो आणि आज पण भरपूर गर्दी आहे. तर चला बघूयात, सुरुवात करूयात मासे कसे काय रेट वगैरे कसे काय आहेत आजचे. म्हणजे जेवढी गर्दी नेहमी असते तेवढी नाही, पण बऱ्यापैकी गर्दी आहे. जसा पाऊस पडतोय रात्रभर त्या हिशोबाने भरपूर गर्दी आहे म्हणजे. तर हे बघा कोळंबी आहे इथं. दादा कोळंबी कसे हो? तीनशे रुपये किलो कोळंबी बघा, मस्त कोळंबी मित्रांनो, तीनशे रुपये किलो. त्याच्यानंतर इकडे बघा सुरमई, छोट्या साईजची सुरमई बघा, खूप सारी सुरमई लावलेली आहे इथं. सुरमई कसे? सुरमई
सुरमई सात सौ रुपये किलो,
सातशे रुपये किलो बघा सुरमई.
दोनशे दोनशे
बांगडा तिकडं मस्त फ्रेश बांगडे दोनशे रुपये किलो बांगडे बघा, एक मिनिट दाखवतो तुम्हाला मी. हे बघा बांगडा दोनशे रुपये किलो बघा. आणि हे जिलापी कसे? जिलापी पन्नास रुपये किलो. <laughs> चिलापी बघा पन्नास रुपये किलो आहे चिलापी, फक्त पन्नास रुपये किलो. आणि इकडे शिवडा लावलेला आहे. शिवडा कसं आहे? सिलन सिलन कसं आहे तो? ऐंशी. सिलन बघा किती स्वस्त आहे, ऐंशी रुपये किलो आहे फक्त. त्याच्यानंतर इकडे बघा मोठा कटला कटला आहे. कसं आहे कटला?
हा एकशे ऐंशी एकशे ऐंशी रुपये किलो बघा कटला. मस्त मोठ्या साईजचा कटला एकशे ऐंशी रुपये किलो. नंतर इकडे बोंबील लावलेलं आहे बघा. बोंबील बोंबील कसं?
हा दो सौ साठ.
बोंबील दोनशे साठ. हे बघा मित्रांनो, मस्त फ्रेश बोंबील आहे, दोनशे साठ रुपये किलो.
बोला बोला दो सौ साठ चार सौ एक किलो दे.
आणि इथं पण मोठ्या साईजची कोळंबी चारशे रुपये किलो इथं कोळंबी.
चला सुरमई पाचशे, सुरमई पाचशे, सुरमई पाचशे. बराबर एक किलो नाही, तीन पावशेरचे. पाचशे.
सुरमई बघा पाचशे रुपये किलो सुरमई.
चला सुरमई पाचशे, सुरमई पाचशे, सुरमई पाचशे.
साडेसातशे रुपये किलो मोठी सुरमई साडेसातशे.
चला सुरमई पाचशे, नऊशे रुपये, नऊशे दादा, नऊशे.
समुद्राचं खेकडे बघा इथं समुद्राचे. हे खेकडे कसे आहेत?
खेकडा दो सौ रुपया.
दोनशे रुपये किलो बघा हे खेकडे समुद्राचे खेकडे दोनशे रुपये किलो. आणि मुशी कसं आहे?
मुशी साडेचारशे.
साडेचारशे.
चार.
साडेचारशे रुपये मोरी साडेचारशे. कसं आहे?
काय पाहिजे? दोनशे रुपये दादा.
दोनशे रुपये शिवडा आहे बघा छोट्या साईजचा. शिवडाच आहे ना? दोनशे रुपये किलो बघा शिवडा. चिलापी तर खूप आले मार्केटमध्ये, तीस चाळीस पन्नास रुपये किलो फक्त. जास्त मित्रांनो मार्केटमध्ये मासे नाही येत. हे बघा सगळं बाकीचं खाली मार्केट आहे. आणि इथे बघा हे
बघा आमची अवस्था, युट्यूब वाले पाणी वाढले.
<laughs> बापरे, पाणी बघा कसं वाहत आहे.
हा आमची अवस्था बघा, दाखवा जरा. चला एक नंबर. धरे धर लवकर, चल चल. कुठला चॅनल दे सर?
कसे आहेत सुरमई? कसे?
हे घे, जाऊया. हे सुरमई, हे सुरमई, हे सुरमई,
सुरमई घ्या ना, सहाशे रुपये.
सहाशे रुपये किलो.
हे सहाशे रुपये फ्रोझन, आठशे रुपये फ्रेश.
फ्रेश आठशे रुपये आणि साडे
पापलेट साडे अकराशे, नऊशे. रावत आहे बघा, वाम आहे.
पापलेट बघा कसली मस्त फ्रेश आहे मित्रांनो, साडे अकराशे रुपये.
इकडे कोळंबी पण बघा इथं.
इथं छोट्या साईजची पापलेट आहे, ही साडे नऊशे रुपये किलो. इथं एकाच ठिकाणी पापलेट दिसते सगळ्या मार्केटमध्ये, खूप सारी पापलेट दिसते इथं. बोंबील कसं आहे दादा?
पाणी भर गया, पाणी भर गया, पाणी भर गया.
बोंबील बघा इथं बोंबील.
हा इथं घ्यायचंय.
हा कसं आहे बोंबील?
बोंबील आहे साडेतीनशे.
साडेतीनशे साडेतीनशे रुपये किलो बघा बोंबील,
पाणी भर गया, पाणी भर गया.
कोळंबी बी आहे इथं, कोळंबी.
मस्त फ्रेश आहे. त्यानंतर इकडे कोळंबी मित्रांनो, कोळंबी कोळंबी कसे हो?
कोळंबी चारशे वीस आहे.
चारशे वीस, साडेचार वाली चार वीस,
चारशे वीस. चारशे वीस आहे बघा कोळंबी.
फोर ट्वेंटी घ्या. आपलंच आहे हे पण, सगळी दुकान आपलीच आहे. सगळं आपलंच आहे. फोर ट्वेंटी. ही समुद्रावाली, ही सीवाली, ही फार्मिंगची, हे पण सेम रेट चारशे वीस.
आणि ही ही कसे? चारशे वीस रुपये किलो.
Four twenty, four twenty.
कसली फ्रेश आहे बघा मस्त.
जास्त प्रकारचे मासे आज नाही आहेत मित्रांनो अवेलेबल. मित्रांनो अर्धच अर्धच मार्केट भरलंय, कारण हे बघा इथं जे मार्केट बस भरतंय ना तिथे ओढ आहे आणि ते ओढ्याला बघा कसं पाणी आलंय, खूप सारं पाणी आलंय ओढ्याला बघा पूर्ण. आणि इकडं असा सगळा एरिया तुम्हाला खाली दिसत असेल, हा पूर्ण एरिया भरलेला राहतोय यांनी दुकानाने, जो की खाली केलेला आहे. आणि इकडंच अर्ध्या ह्याच्यामध्ये मार्केट भरले. तर सगळीकडे मित्रांनो पलीकडे तर काय आपल्याला जाता येणार नाही, बघूयात प्रयत्न करूयात तरी पण. बाकी इकडचं तुम्हाला मार्केट सगळं दाखवलं, जास्त मासे नाही आहेत आणि जे आहेत ते पण म्हणजे एकदम महाग आहेत आज मासे. नदीचे मासे फक्त स्वस्त आहेत, बाकी सगळे मासे महाग आहेत मित्रांनो. इथं बघा, इथं खापरे पापलेट दिसते. पापलेट कसे होतात ताई?
और बुबी कितने?
पापलेट कसे आहे?
भैया पापलेट का भाव बोलो.
पापलेट बारह सौ,
बाराशे रुपये खापरे पापलेट आहे, मस्त मोठ्या साईजचे, बाराशे रुपये किलो.
बारह सौ है, वो हजार है.
आणि इकडे ही जी छोटी पापलेट आहे मित्रांनो, ही हजार रुपये किलो. हा कसं आहे?
एकशे चाळीस, एकशे चाळीस.
एकशे चाळीस रुपये किलो बघा. नदीचं आहे हा हलवा, नदीचा हलवा आहे हा, त्याच्यामुळे एकशे चाळीस रुपये किलो. समुद्राचा असला की मग जास्त महाग असते. इथं बघा सगळी वाम दिसते.
साडेचारशे.
समुद्राचा हलवा आहे बघा इथं, खाडीचा साडेचारशे रुपये किलो आहे हलवा. ही वाम कसे हो? पिवळी वाम साडेपाचशे रुपये किलो वाम बघा. त्याच्यानंतर रावस पण आहे इथं. रावस कसं आहे? साडेसातशे, साडेसातशे रावस बघा इथं.
सुरमईचा रेट सांगा. सुरमई सुरमई सांगा.
साडेआठशे. सगळ्या लोकांची पळापळ चालू झाली बघा, पाणी एकदम वाढले. आयुष आता काय खरं नाही मला, म्हणजे पलीकडे जाता येतंय की नाही काय माहित नाही. हे बघा सगळं म्हणजे असं मासे आता पळवा पळव चालू झाले आणि लय खतरनाक सीन झालाय मित्रांनो, जबरदस्त. तर आता मला वाटतंय आता भिजून जा भिजत जावं लागणार आहे. तर पहिलं जास्त पाणी वाढायच्या आधी मी पण इथून जातो बाजूला, कारण खूप पाणी आलंय ओढ्याला मित्रांनो.
आणि बाकीचे तर रिलॅक्सच एकदम. आणि मासे एकदम भरण्याचं काम चालू आहे. तर पूर्ण मार्केट पूर्ण तर काय दाखवता आलेलं नाही तुम्हाला. तर हे बघा मासे भरण्याचं काम चालू आहे सगळे. बघा कॅरेटमध्ये भरून पळवा पळव चालू आहे. इकडच्या साईडला खूप पाणी वाढतंय त्याच्यामुळं. आणि हे बघा इकडं पण सगळे म्हणजे मासे तुम्हाला दाखवायचे होते, पण आता मला दाखवता नाही येणार आहे कारण पाणी वाढायला लागलं आणि जास्त रिस्क नाही घेऊ शकत आहे मित्रांनो. हे बघा खूप जास्त पाणी आलं इकडं, सगळं पाणी येतंय, खूप खूपच पाणी येतंय मित्रांनो. आणि सगळी धावपळ चालू झाली आहे बघा सगळी भरायची. तर याच्यासाठीच जे आता पाणी जे येतंय मित्रांनो इथं मध्ये, हे ह्या ओढ्यामध्ये मा मार्केट असल्यामुळंच लास्ट टाईमला गेल्या वर्षी बंद केलं होतं बरेच दिवस आणि त्याच्यानंतर परत चालू केलं. पण या ओढ्याचं पाणी वाढून काही घटना होऊ नये त्यासाठी हे बंद केलं होतं. तर हे बघा सगळ्यांची कशी पळापळ चालू झालेली आहे, सगळे मासे सगळे गोळा करतायत मित्रांनो. आणि पाण्याची पातळी बघा, आत्ताच मी इथून इकडं पलीकडं आलो आणि बघा हे सगळं गाडलंय. तर पाणी खूप वाढलंय, जबरदस्त पाणी वाढलंय. आणि बघा सगळे कसे पळापळ चालू आहे इकडं. एका साईडला एका साईडला तर मात्र मार्केट आहे ना जे रेग्युलर प्रमाणे चालू आहे, म्हणजे इकडच्या साईडला. पण थोड्याच वेळात मित्रांनो हे पण सगळं बंद होईल असं वाटतंय. हे बघा बोलता बोलता मित्रांनो खूपच पाणी वाढलंय. आणि हे बघा सगळं म्हणजे मा मासे घेऊन पळतायत लोक, म्हणजे इकडच्या साईडला आणतायत, पलीकडचं सगळं भरण्याचं काम चालू आहे बघा. आणि तिकडे सगळं म्हणजे मासे या साईडला आणतायत. मग त्या साईडला गेलो बघा पूर्ण पाणी किती वाढलं बघा. आता सगळं कॅरेट वगैरे वाहून चालले बघा. खतरनाक पाऊस झालाय. मासे जसं जसं पाणी वाढायला लागले ना तसं तसं मासे स्वस्त व्हायला लागले मित्रांनो. आणि हे बघा लगभग पाहू शकताय सगळे काढायचे आणि किती पाणी वाढले बघा. दुकानांच्या एकदम आतमध्ये पाणी आले एकदम, असं म्हणजे अजिबात हे करता येत नाही, पार करता येत नाही एवढं पाणी आलंय. पलीकडच्या साईडला एकदम पाणी आलंय. मासे विक्रीचे काय कमी थांबलेले नाहीत मित्रांनो अजून पण, म्हणजे एकदम स्वस्तात मासे लावले तर आणि विकतायत मासे. तर हे बघा बघा कॅरेट वगैरे बघा कसं वा वाया लागलं बघा. तर आता मला इथं भीती वाटायला लागली मित्रांनो, पाणी कारण एवढं वाढतंय. लोक जे मासे विकणारे आहेत हे तर कंटिन्यू इथंच हे करतात, त्याच्यामुळं त्यांना सवय आहे. आणि मार्केट बघा सगळं मोकळं झालं एकदम एकदम. ते जी विक्री करणारे किंवा जे इकडं तिकडं पा सारणारे मासेचे कॅरेट वगैरे सारणारे ती लोक तेवढीच जास्त करून दिसत आहेत. बाकीचे सगळे लोक इथून बाहेर गेलेत निघून, कारण माशांचा पाण्याचा जोरच एवढा खतरनाक वाढलाय की बस रे बस. पलीकडच्या साईडला तर पूर्ण म्हणजे पूर्ण बंदच झालं आता, पण या साईडला सुद्धा आपण मगाशी इथं आलो होतो तर इथं इकडं सुद्धा आता पाणी वाढायला लागलंय. आणि इकडं पाहू शकताय तुम्ही, इकडं बघा कसं पाणी वाढतंय खूप जास्त. आता बघा पाणी इकडे सगळं पाणी आलेलं आहे मित्रांनो. इथं सगळं आपण मगाशी पाहिलं होतं तर इथं अजिबात पाणी नव्हतं आणि आता बघा किती पाणी आहे. तर सगळं आता बंद व्हायला लागलंय मार्केट. जस जसं टाइम होत चालाय तसं तसं वाढायला लागलंय थोडी थोडी. पण मित्रांनो पाऊस जबरदस्त पडतोय आणि त्याच्यामुळे एकदम त्या ओढ्याला मागे पूर आलाय बघा. आणि सगळी लोक तुम्हाला दिसत असेल सगळी भिजलेली सगळे, आणि जबरदस्त पा पाणी आलेलं आहे इकडल्या साईडने बघा. सगळं आता पाणी इकडं तिकडं सारायचं काम चालू आहे दुकानं सगळे बघा. गाडीला बघा मागं तिकडं दिसत असेल मित्रांनो, सगळं बंद झालंय. आणि सगळे मग पाऊस खूपच वाढले मित्रांनो जबरदस्त एकदम. तर पाणी बघा पाहू शकताय किती वाढलं, बोलता बोलता एकदम आहे ना खूप पाणी वाढलंय. मागं बघा तिकडं मागे एकदम पाणी अर्धले अर्धले दुकानं सगळे असे पाण्याच्या खाली जायला लागले तर. आणि तरी पण अजून मार्केट असं म्हणजे चालू आहे बाकीच्या साईडला. पलीकडे तर सगळे लोक उभे राहिलेत मित्रांनो, कारण तिकडल्या साईडला पाणी एवढं वाढलंय की सगळे दुकानाच्या चालता येत नाही अजिबात, एवढं पाणी वाढलंय. आणि पावसाचा जोर एवढा जबरदस्त वाढतोय की बस रे बस, त्याच्यामुळं सगळं म्हणजे एकदम इकडं कोरडं आहे, ज्या साईडला मी थांबलोय या साईडला कोरडं आहे. आणि त्याच्यामुळेच मित्रांनो पाणी आता प ओढा पार करणं सुद्धा खूप मुश्किल झालंय मित्रांनो. आणि तुम्हाला मा मार्केट दाखवायचं होतं सगळं, पण या पावसामुळं सगळं बंद व्हायला लागलंय, कारण पाण्याचा जोर एवढा वाढतोय. मी पण मित्रांनो छत्री असून सुद्धा सगळं भिजून गेलोय बोलता बोलता. आणि इकडं बघा सगळे थांबलेत सगळे. आधी तर असं वाटलेलं की मार्केट म्हणजे आज बंद असू शकते, कारण रात्री रात्रभर पाऊस झालाय. आणि ते मार्केट जे आहे ते मित्रांनो ओढ्यामध्ये आणि ओढ्यामध्ये असल्या कारणानंच गेल्या वर्षी म्हणजे बंद केलं होतं. तर आत्ता परत चालू झालंय आणि आज रात्री पाऊस पडल्यामुळं खूपच म्हणजे पाणी वाढलंय. आणि आता शेवटी शेवटी तर एवढं पाणी वाढलं की मलाच म्हणजे तिथं भीती वाटायला लागली थांबायला. त्याच्यामुळं आता चला जाऊयात घरी. आणि मार्केटचे अपडेट मी तरी पण पावसामध्ये तुमच्या परत पर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. पाऊस असेल जास्त तर म्हणजे टाळायलाच पाहिजे मार्केटला येण्यासाठी.
कारण तिथं पाणी येतंय. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.